सर्वांना नमस्कार. काही कमेंट्स वाचल्या की रोज एपिसोड टाकत जा, नाहीतर इंटरेस्ट कमी होतो. मी तर अगोदर तुमचं ऐकून रोज एपिसोड टाकायचे, पण हेल्थ प्रॉब्लेम जरा झाला म्हणून रोज एपिसोड येत नाही. पण मी म्हणते की एपिसोड आला की एक लाईक करत जा, पण कुणीच लाईक करत नाही. तुम्ही माझं किती ऐकता यावरूनच कळतं ना. पण जे रोज लाईक आणि कमेंट्स करतात त्यांचे खूप खूप आभार. आता अर्जुनसुद्धा तिरक्या नजरेनं पाहिलं होतं लताने सचिनला तोंड मुरगाळून डबा दिलेला. दिला कसला, सरळ सरळ आपटला होता त्याच्यासमोर. आणि अर्जुन मनात म्हणाला, काल तर किती हसत होती ही, आणि आता काय झालं बरं? काय माहीत बाबा, या बायका पण ना किती मूड चेंज करतात एका रात्रीत. पण काहीच नाही पाहिलं असं दाखवून तो निघाला. अर्जुन ड्रायव्हिंग करत होता आणि सचिन आता गप्प गप्प बसला होता. मग अर्जुन म्हणाला, सचिन का रे, एनी प्रॉब्लेम? तू का इतका शांत शांत आहेस? आणि सचिन म्हणाला, काही नाही रे, असंच. असं म्हणून तो पुन्हा खिडकीतून बाहेर बघत राहिला. आणि अर्जुन काहीतरी आठवून म्हणाला, काय रे, रात्री तुझं काय चाललं होतं एवढं? का हसत होता तुम्ही दोघं इतकं? काय करत होतास काय तू तिला? आणि मग सचिन अर्जुनला फटका मारत म्हणाला, हलकट कुठला, तुला नुसते उद्योग करायला कोण सांगतं रे? तुझ्यामुळेच ती माझ्यावर चिडली आहे. आणि काहीच न कळून अर्जुन म्हणाला, आता मी काय केलं? माझा काय संबंध? साल्या तूच रात्री चुकीचं काहीतरी केलं असशील आणि सगळं माझ्यावर ढकलतोस. मग सचिन उसळून जाब विचारल्यासारखा अर्जुनला म्हणाला, अर्जुन खरं खरं सांग, तू काल घरी राहून काय काय केलंस? आणि अर्जुन म्हणाला, अरे आराम केला, किती थकलो होतो ना मी. मग जेवलो, मग तिच्यासाठी मार्केटमधून केळी घेऊन आलो. ज्या केळीचं रात्री तू दूध केळी खाल्लीस ना तीच ती. आणि बस, आणखीन कुठेच नाही गेलो. आणि सचिन म्हणाला, ते कळलं, तुझी केळी पौर्णिमा कशी साजरी झाली असेल ते. निर्लज्ज कुठला बेन्या, तू एक नंबरचा नासका आंबा आहेस, तुझ्यामुळं अख्खं जग नासेल. काल तू आंघोळ नाहीस का केली, हे सांगायचं विसरलास का? आणि अर्जुन म्हणाला, हो केली, मी काय तसाचा पारोसा असतो का? आणि तुला काय प्रॉब्लेम आहे मी आंघोळ केली याचा? आणि सचिन म्हणाला, मला काय करायचंय, तू आंघोळ कर नाहीतर नको करू, उघडी कर नाहीतर नागडी कर, नाहीतर कपडे घालून कर, बाथरूममध्ये कर नाहीतर रस्त्यावर कर, तो तुझा प्रश्न आहे. मला कशाचाच प्रॉब्लेम नाही रे, ना तुझा ना तुझ्या आंघोळीचा. मग अर्जुन म्हणाला, तुझा प्रॉब्लेम काय आहे मग, का चिडलास इतका? आणि सचिन म्हणाला, बायकोवर चिडता येत नाही ना म्हणून चिडतोय एकटा एकटाच. आणि सचिनचा असा अवतार बघून अर्जुन थोडं हसू दाबत म्हणाला, सचिन फारच त्रास होतोय रे तुला, काय झालंय काय ते तरी सांग. आणि सचिन पुन्हा काकुळतीच्या सुरात म्हणाला, अर्जुन तू जरा भान ठेवत जा ना बाबा, आपल्या बेडरूमला दार असतं आणि ते लावून घ्यायचं असतं, दार बंद करून घेण्यासाठीच असतं. अर्जुन तू काल वहिनीसोबत रोमॅन्टिक आंघोळ केली की नाही? आणि हे ऐकून अर्जुन चाटच पडला. आणि सचिन पुढे म्हणाला, आणि माकडा मला हेही माहीत आहे की हे तू पहिल्यांदा केलं नाहीस, आणि अर्जून म्हणाला, हो पण तुला कसं कळलं? तू पण घरी आला होता की काय दुपारी आंघोळ करायला? आणि सचिन म्हणाला, मला इतकी हौस नाही आणि खाजही नाही, पण तूच हिरोगिरी करत डायलॉग मारत असतो ना, बेडरूमचं दार उघडं ठेवून रोमॅन्स करण्यात जी मजा येते ती कुठंच येत नाही, आणि बाथरूमचं दार उघडून आंघोळ करीन, माझ्याच घरात मला कसली चोरी. आणि अर्जून हसत हसत म्हणाला, हो हे मी बोललो खरं, पण तुला कसं कळलं? अरे ते सगळं ऐकलं ना माझ्या बायकोनं. आणि आता अर्जून आश्चर्याने थक्क होऊन जीभ चावत म्हणाला, काय, हे कसं शक्य आहे? आणि सचिन म्हणाला, का शक्य नाही गाढवा, तू दार लावून घेतलं होतं का ह्या सगळ्या कृष्णलीला करताना? दार उघडं ठेवलं आणि मस्त जलक्रीडा करत बसला होता ना बायकोसोबत. सचिन आता खूप चिडून बोलत होता आणि अर्जून थोडा नरम आवाजात म्हणाला, नाही रे, दरवाजा नव्हता लावला, पण बाथरूम लावलं होतं. मग सचिन म्हणाला, नशीब, पण तोंड चालू असेल ना तुझं, ते तर काही गप्प बसणार नाही, सारखं डायलॉगबाजी करतच असतं. आणि हे सगळं माझ्या हिनं ऐकलं. आणि अर्जून म्हणाला, मेलो, आता जर मयूला लतानं हे सांगितलं तर दरवाजाऐवजी माझा बिंदास्त रोमॅन्स बंद व्हायचा. मयू पुन्हा असलं काही करणारच नाही. आधीच अर्जुन रावांना जसं खुल्लम खुल्ला बोलण्याची सवय होती तसंच खुलेआम रोमॅन्स करायला आवडत होतं. त्याला चोरून रोमॅन्स करणं आवडतच नव्हतं. मनसोक्त भरभरून रोमॅन्स करायला आवडायचं त्याला, तरीही मन भरत नव्हतं मयुरीच्या या चॉकलेटी नवऱ्याचं. आणि अर्जुन म्हणाला, हो यार, चुकून दरवाजा बंद करायचा राहिला होता, पण तुझा यात काय दोष, ती तुझ्यावर का नाराज आहे? आणि सचिन म्हणाला, अरे आता ती म्हणते की तिलासुद्धा माझ्यासोबत रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळ करायची आहे आणि मी नाही म्हणालो म्हणून रात्रीपासून रुसून बसली आहे. म्हणाली की रोमॅन्टिक आंघोळ केल्याशिवाय अजिबात हात लावायचा नाही. आणि आता अर्जुन खूप खूप हसायला लागला आणि म्हणाला, माइंड ब्लोईंग यार, किती लकी आहेस तू, तुझी बायको फारच रोमॅन्टिक आहे की. मग गदड्या या एवढं टेन्शन घेऊन तोंड लटकवण्यासारखं काय आहे? जन्मठेपेची शिक्षा झाल्यासारखं. घ्यायचं ना उचलून आणि न्यायची ना बाथरूममध्ये मर्दासारखी. नेक काम में देरी कैसी. आणि सचिन तोंड वाकडं करत म्हणाला, कशाचा लकी, मला नको तसलं काही, मला नाही आवडत इतकं ओव्हर रोमॅन्टिक व्हायला. सचिन, तू ना एक नंबरचा सात्विक आहेस रे, माझ्या बायकोसारखा साजूक तूप, बेन्या नेभळट आहेस बघ. साल्या तुझी बायको बघ किती इंटरेस्टिंग आहे आणि तू हा असा. माझी बायको जर स्वतःहून असं म्हणाली असती ना तर मी मध्यरात्रीच केली असती या रांघोळ, तीही रात्रीतनं चार चारदा. कमनशिबी आहेस तू, तुला संधीचं सोनं करताच येत नाही. आणि सचिन म्हणाला, डोंबलाची सोन्याची संधी, काय फालतूपणा आहे रे, शी, मला नाही आवडत असलं काही. आणि तुला काय रे, रात्रभर म्हटलं तरी तू बाथरूममध्येच बसला असता, फालतू कुठला. आणि अर्जून म्हणाला, माकडा, रात्री बेडवर करतो ते काय असतं रे, त्याला काय म्हणशील?
फालतूपणा की बिंडोकपणा? तेही आणि हेही सारखंच ना? इथेही बायको आणि तिथेही तीच बायको. मग असं का बुडाला आग लागल्यासारखा करतोस? आणि सचिन म्हणाला, तुझं कितीही खरं असलं तरी हे सगळं माझ्या नेचरमध्ये येत नाही. माझा स्वभाव अजिबात नाही तसा. मग अर्जून म्हणाला, मग स्वतःला बदल सचिन, तुझ्यासाठी नाही पण बायकोसाठी. अरे आताशी काहीच महिने झालेत तुझ्या लग्नाला, 10 वर्ष झाल्यासारखा अनरोमॅन्टिक राहू नकोस. तू नाही पण निदान ती सांगते म्हणून तरी. आणि जोडीदाराची इच्छा असेल तर नाही म्हणायचं नाही, त्यानंतर संसार फुलतो आणि गोडी टिकून राहते की नाही. तू जर असा तिच्या इच्छा झिडकारत राहिलास तर ती तिच्या इच्छा तुला बोलून दाखवणं बंद करेल आणि तुलाही टाळत राहील. मग कसं होणार? आणि त्यात काय एवढं, आंघोळच तर करायची आहे ना सचिन, डोंगर नाही चढायचा तुला. आणि आता तुला कितीही आवडत नसलं तरी तुझी सुटका नाही, लक्षात ठेव. तुझी बायको तुला अख्खा बाथरूम रोमॅन्स शिकवूनच काढणार बघ. असं म्हणून अर्जून हसू लागला आणि सचिन पाल झटकावी तसं म्हणाला, ए नाही हा, आपण तसलं काही नाही करणार. बाथरूम काय रोमॅन्स करायची जागा आहे का? आता तिला कितीही रुसू दे, कारण मी तिला म्हणालो होतो की चल करूया, तर म्हणाली आता नको. आणि अर्जून म्हणाला, आधी नाही नाही म्हणून तिचा मूड घालवला असशील आणि मग हो म्हणाला असशील. बैल मेला आणि झोपा केला, त्याचा काय उपयोग? सचिन अरे समजून घेत जा रे बायकांचे नखरे, त्यांना फक्त हो म्हणायचं असतं आणि तात्पुरती वेळ मारून न्यायची असते. आणि सचिन म्हणाला, मला नाही जमत तुमच्यासारखं बायकांना पटवायला आणि उल्लू बनवायला. आणि अर्जून म्हणाला, मग गाढवा खा आता लाथाच्या लाता, तुला कितीही शिकवलं तरी जमतच नाही, कच्चा लिंबू कुठला. लग्न झाल्यावर सुधारशील म्हटलं पण नाही. सचिन खूप साधा होता आणि आत्ता कुठे कुठे तो बोलायला लागला होता, नाहीतर आधी तर तो बोलतच नसायचा. अख्ख्या रॉयल गँगमधला प्रत्येक मेंबर पोपटासारखा चुरूचुरू बोलायचा, पण सचिन मात्र कमीच बोलायचा. अर्जूनसारखा महागुरू सोबत असूनही तो या विषयात दगड तर दगडच राहिला होता. मग अर्जून पुढे म्हणाला, आणि रात्री आपल्याला अभिच्या बॅचलर पार्टीत जायचं आहे. आणि सचिन खुश होऊन म्हणाला, बरं झालं, म्हणजे आजची रात्र तरी हे रोमॅन्टिक विदेशी आंघोळीचं लचाण टळलं. आणि अर्जून, आपण घरी नकोच जाऊया, इकडच्या इकडंच फॅक्टरी सुटल्यावर पार्टीत जाऊ. मग अर्जून म्हणाला, आणि कपड्यांचं काय? अरे दिवसभर याच कपड्यांवर राहायचं किती बोरिंग आणि घाणेरडं होईल रे. मग सचिन म्हणाला, असू दे ना यार, हे पण किती छान आहेत की, तुला तर किती छान कपडे दिसतात कोणतेही घातले तरी, मुळातच तू खूप हँडसम आहेस. आणि अर्जून म्हणाला, इतका हँडसम आहे म्हणजे मग कपडे नाही घातले तरी चालतील ना मी? आणि सचिन खूप हसून म्हणाला, नालायका सुधारणार नाहीस तू, आणि बिन कपड्यांचा सुद्धा येशील हलकट कुठला. नाही तू येच आज या बॅचलर पार्टीत तसाच ये, आणि कुणी विचारलं तर सांग अंडरवेअरची जाहिरात करतोय म्हणून. आणि आता अर्जून खूप खूप हसला आणि म्हणाला, तुझ्या आईचं तुझ्या इथं बरंच चावटपणा करायला जमतो की तुला, आणि बायको पुढेच नांगी टाकतोस होय.
तिथे जरा फाजीलपणा कर की, म्हणजे रात्रीची डाळ तरी शिजेल तुझी. आणि सचिन काहीतरी आठवल्यासारखं करून म्हणाला, ए अर्जून, मला आता एक आयडिया सुचली आहे. आणि अर्जून म्हणाला, कुठली? आणि सचिन हसून म्हणाला, मी आता चान्सच घेतो, म्हणजे तिचं सगळं लक्ष बाळाकडे जाईल आणि माझ्यावरून कमी होईल. आणि डोक्यावर हात मारून अर्जून म्हणाला, बोंबला, इथे लोक रोमॅन्स करण्यासाठी लवकर बाळ होऊन देत नाहीत आणि हा मूर्ख रोमॅन्स टाळण्यासाठी दोघात तिसरा आणतोय. फालतू आयडिया, नेहमीसारखीच. सचिन, तू जरा अतिशाय लाजवाळ आहेस असं नाही का वाटत तुला? तू तुझ्या बायकोला अंगाला हात तरी लावू देतोस का नाही का? लांबून लांबूनच चाललेला असतो तुमचा रोमॅन्स. आणि सचिन म्हणाला, हो तेवढं जमतं आता. आधी तर सचिन अर्जुनला सुद्धा त्याच्या अंगाला हात लावू देत नव्हता, त्याला खूप गुदगुल्या व्हायच्या, पण आता थोडी त्याची भीड चेपली होती. आणि मग अर्जुनच खूप हसून म्हणाला, पण बेण्या, आंघोळ केल्याशिवाय ती तुला हात पण लावू देणार नाही आणि हात लावल्याशिवाय बाळ काय होणार नाही. बायोलॉजी शिकला की नाही तू? मग काय यज्ञ पद्धतीने त्याला प्रेग्नेंट करणार आहेस का? ते करण्यासाठी तुला एकतरी रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळ करावीच लागेल, त्याशिवाय तुझी सुटका नाही. चांगला चिमटीत पकडला आहे तिनं तुला, तुलाही तसंच पाहिजे. आणि सचिन म्हणाला, मरू दे तो विषय आणि मरू दे ती आंघोळ. आणि मला सांग, आपण जायचं ना इथूनच पार्टीमध्ये? आणि अर्जून तरीही म्हणालाच, नाही यार, मला नाही जमणार याच कपड्यांवर. आणि सचिन म्हणाला, भाड्या, आता नवरदेव नाहीस तू, तसंही कोण आता तुला बघणार आहे तिथं? तुझा भाव कमी झालाय मार्केटमध्ये, आता मुली मागे मागे नाही लागत तुझ्या पहिल्यासारख्या. आणि अर्जून म्हणाला, ए चल चल, तुझाच रेट कमी झाला असेल, कळलं? मी अजून आधी होतो तसाच एव्हरग्रीन पर्सनॅलिटी असणारा चॉकलेट बॉय आहे मुलींच्या नजरेत. आणि सचिन म्हणाला, पण त्या चॉकलेटचा काय उपयोग, एकीला सुद्धा चारलं नाहीस. अर्जून म्हणाला, जिला चारायचं होतं तिला चारलं आणि बाकीच्या नुसत्या बसल्या तोंडचं पाणी गिळत. आता मी म्हणालो का त्यांना माझ्याकडे बघत तोंडाचं पाणी गिळा म्हणून? सचिन म्हणाला, आता तुझ्यासारखा देखणा लोण्याचा गोळा बघितल्यावर कुणाच्याही तोंडाला सुटणारच की पाणी. आणि अर्जून म्हणाला, सचिन आज खूपच स्तुती चालली रे माझी, लोण्याचा गोळा, देखणा माल, काय काय उपमा देतोस तू मला. पण तू कितीही नाही म्हणालास तरी आजचं मरण उद्यावर गेलं, त्याचं काय रे? तुला कधीतरी रोमॅन्टिक बात घ्यावाच लागेल, त्याशिवाय तुझी सुटका नाही. मला तर तुझं भविष्यच दिसतंय यार. आणि आता अर्जून स्वप्न पाहिल्यासारखा चेहरा करून हसतच म्हणाला, ते बाथरूम, तो शॉवर, त्याखाली तू आणि तुझी ती. आणि सचिनने कपाळावर हात मारला. मग अर्जून म्हणाला, मी काय म्हणतो सचिन, ऐक ना तिचं आणि मार उडी. पुरुषांनी असं मागं सरकायचं नसतं रे, एकदा बघ करून, मग तुलाच सवय लागेल आणि तू रोज रोमॅन्टिक आंघोळ करशील. आणि संध्याकाळी आपण घरी जाऊन मगच पार्टीत जाणार आहे. मला मस्का लावून काहीच होणार नाही. लावायचं असेल तर बायकोला लाव मस्का, ती चिडली आहे तुझ्यावर, मी नाही. साला पुरुष जातीला कलंक आहे, कशाला पण घाबरतो. आणि इतक्यात फॅक्टरीच्या गेटमधून गाडी आत शिरली आता इतकं शिकवून तरी सचिनने अर्जून सरांकडून काही शिकलं की नाही कुणास ठाऊक. आणि दोघेही कामाला लागले. दिवस कसा संपला हे कळलंही नाही आणि दोघेही संध्याकाळी घरी निघाले. सचिन घाबरलाच होता, त्याचा चेहरा पडलेला होता. आता अर्जुनने गाडी थांबवली आणि अर्जुन सचिनला म्हणाला, चल गजरा घे एक तिच्यासाठी, खुश होईल ती आणि रुसवा विसरून जाईल. आणि सचिन म्हणाला, ए राहू दे, काही पण काय सांगतोस, मी असलं काही करणार नाही. आणि अर्जुनने डोक्यावर हात मारला. नालायक, अरे बायकोसाठी प्रेमानं गजरा घे म्हणतोय, तमाशात नाही जायचं मनगटाला गुंडाळून. आणि सचिन म्हणाला, मी कधी घेतला नाही रे, किती आर्टिफिशियल वाटतं ते. अर्जुन त्याला समजावत म्हणाला, सचिन अरे मनापासून प्रेम आहे म्हणून घेतलं तर कृत्रिम कृत्रिम नाही वाटणार. मनापासून प्रेम करतो ना तू तिच्यावर, माझं बघून तर शिक की जरा. भाड्या, शिकवायचं तरी किती रे तुला, काहीच कसं ऐकत नाहीस. आणि मी जरी जबरदस्ती तुझ्या खिशात कोंबला तरी परफॉर्मन्स तर तुलाच करायचा आहे ना तुझ्या बेडरूममध्ये. आणि सचिन चिडून उसळून म्हणाला, हेच हेच नकोय मला. हे असं दुसऱ्यांना कॉपी करून प्रेम करणं आर्टिफिशियलच झालं ना. माझ्या पद्धतीने मी जसं प्रेम करतो तेच नॅचरल वाटतं ना. तू तू आहेस, तुझी प्रेम करण्याची स्टाईल वेगळी आहे यार, माझी प्रेम करण्याची पद्धत वेगळी. मी तुझी पद्धत वापरली तर ती उगीचच आर्टिफिशियलच वाटणार ना. आणि का वापरू मी तुझी पद्धत, आणि का करू ती रोमॅन्टिक इंग्लिश आंघोळ, आणि का घेऊ मी गजरा जर मला मनापासून वाटत नसेल तर. मला जसं तिच्यावर प्रेम करायला आवडतं तसंच मी करणार, साधं साधं. मला रंगीत संगीत काही आवडत नाही आणि दुसऱ्यांना कॉपी करून इतरांचं बघून तर नाहीच नाही. मग तिने काय करायचं ते करू दे, किती रुसेल तेवढं रुस म्हणावं, मी पण बघतोच आता. मी जर तिचं ऐकत गेलो तर उद्या ती इतरांचं बघून मला काहीही करायला लावेल. काश्मीरला घेऊन चल म्हणेल, एका रात्रीत ताजमहाल उभा करा म्हणेल. पण मला ते जमणार आहे का? मला जे जमेल, जसं जमेल तसंच मी करणार. तुला जसं जमतं ते तू करतोस ना, आणि तुझ्यात तेवढी धमकसुद्धा आहे. तुझी प्रेम करण्याची पद्धत ही फक्त तुलाच जमते. मला अजिबात तुला कॉपी करण्याची इच्छा नाही. आणि इतरांना कॉपी केल्याने माणूस असमाधानी राहतो, कळलं? आणि काय आश्चर्य, अर्जुनला तर आता त्याची नजरच काढू वाटत होती. अर्जुन फार फार कौतुकाने आणि अभिमानाने त्याच्याकडे पाहत होता. या मांजराचा ढाण्या वाघ कसा झाला अचानक? तसं बघायला गेलं तर सचिनचं सुद्धा बरोबर होतं, पण आता हा काडी पैलवान येथे नुसत्याच फुशारक्या मारत होता की घरी गेल्यावर त्याची बायको पुढे सगळी हवा निघून फुस होणार होती काय माहीत. पण सचिनचा चेहरा पूर्ण रणांगणात निघालेल्या शूरासारखा वाटत होता. पण अर्जुनला सचिनची भीतीच वाटत होती, कारण अर्धवट ज्ञान काही कामाचं नसतं. बायकोला काबूत ठेवण्यासाठी एकतर मूळचा हातखंडा हवा किंवा आहे तशी तिच्यासमोर शरणागती पत्करलेली बरी, नाहीतर उगीच भ्रमाचा भोपळा फुटायचा आणि बायको अवसान हेरायची. कारण नवऱ्याच्या शहाला काटशह देण्याच्या अनेक क्लुप्त्या असतात ना बायकांकडे. अंतिम क्षणाला सुद्धा त्या बाजी पलटवतात.
त्यांचं ठेवणीतलं ब्रह्मास्त्र काढून. आणि बेसावध नवरे घायाळ होतात. राहुल आणि अर्जुन इतके कसलेले मुरलेले योद्धे असून सुद्धा शेवटच्या क्षणी घायाळ व्हायचे आणि धारातीर्थी पडायचे बायकोचे अश्रू पाहून. कारण प्रेमात आणि युद्धात सगळं काही माप असतं. मग सचिनचं तर काही विचारूच नका, तो तर या खेळामध्ये फार फार कच्चा होता. पण आता त्यानं हे शिवधनुष्य उचललेलंच होतं, तेही कुणीही न सांगता न शिकवता स्वतःच्या मर्जीने, स्वयंप्रेरणेने. आणि स्वयंप्रेरणेने केलेली कामं नक्कीच सक्सेसफुल होतात. आणि सचिन गाडीत पुन्हा बसला गजरा न घेताच आणि अर्जुनला म्हणाला, तू घे ना गजरा, तू नाही का घेणार? तू घेणार नाही असं होणारच नाही. आणि अर्जुन हसून त्याला डोळा मारत म्हणाला, माझा रात्रीच झालाय गजरा घेऊन आणि त्याचा सुगंधसुद्धा मी पूर्ण लुटला. आणि सचिनने त्याला एक सनसनीत शिवी दिली, नालायक, नुसता चावटपणा करत असतो लेकाचा. आणि आता सचिनने स्टेअरिंग हातात घेतलं. फार कॉन्फिडन्सली आणि शार्पली तो गाडी चालवत होता. त्याच्या डोळ्यात आज काहीतरी वेगळंच होतं. नेहमीचा लाजरा बुजरा सचिन आज वाटतच नव्हता. मग आता बघूच कोण कोणाला भारी पडतंय या अटीतटीच्या आगळ्या वेगळ्या सामन्यामध्ये. रॉयल बॉयज जिंकतोय की रॉयल लेडीज? मग तुम्हाला काय वाटतं, कोण जिंकेल, रॉयल बॉयज की रॉयल लेडीज? कमेंट्स करून नक्की सांगा.